अपेक्षा असेल, काम करायचंय, केल्याशिवाय काही होत नाही. फक्त मी पद घेईन आणि एका माणसाची जागा अडकवीन असं करू नका. म्हणजे पद घ्यायचं आणि बसायचं जागेवर, जो एखादा ऍक्टिव्ह माणूस येऊन तिथं काम करणार त्यालाही अडवायचं आणि आपणही काही करायचं नाही, असं होऊ देऊ नका. काम वाढलं पाहिजे, टीम वाढली पाहिजे, भाई चंद्रशेखर आझाद यांचे हात मजबूत झाले पाहिजेत आणि महाराष्ट्र मजबूत झाला पाहिजे. आपल्याला जुन्या नेत्यांनी काय दिलं, किती दिलं, त्यांनी काय चुका केल्या याच्याशी काही घेणं देणं नाही. उलट मी तर असंच म्हणेन, त्यांनी कमीत कमी हा दिवा पेटता ठेवला, विझू दिला नाही. जे आज आमच्यामध्ये आमच्यामध्ये आज जे विचार आहेत, आज जे मी हे तुमच्या पुढे बोलतो किंवा तुम्हाला मार्गदर्शन म्हणून दोन शब्द सांगू शकतो, याचं कारण ते लोकच आहेत. नाहीतर त्यांनी जर आमच्यापर्यंत हे विचार सोडले नसते तर आज मला सुद्धा तुम्हाला काही सांगता आलं नसतं. म्हणून त्यांचे एक प्रकारे उपकारच आहेत. त्यांना नावं ठेवण्यापेक्षा, त्यांच्या उन्या धुण्या काढण्यापेक्षा, त्यांची लांबी रुंदी मोजण्यापेक्षा आपल्याला काय करता येईल आणि या देशाला कसं सक्षम करता येईल, देश कसा वाचवता येईल आणि ह्या ज्या आतल्या लढाया चालू आहेत, हिंदू मुस्लिम किंवा दलित हिंदू, ह्या आतल्या ह्या मुद्दाम केलेल्या लढाया आहेत, त्यांना कसं थांबवता येईल इकडे आपण मजबूतीनं लक्ष देऊया. जय भीम.